नमस्कार. आज वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्याकडे मी वसईकर अभियानाचे सर्व कार्यकर्ते आणि अध्यक्ष मिलिंद खानोलकर हे सर्व वसईतल्या सर्व समस्या घेऊन आलेले, त्याबद्दल आपण आता मॅडमशीच बोलूया. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आज मी वसईकर अभियानाचे सर्व सदस्य तुमच्याकडे आलेले, तर त्यांनी काय काय प्रश्न तुमच्याकडे मांडले?
आज मी वसईकर अभियानचे सन्माननीय मिलिंद काका खानोलकर आणि त्यांचे सर्व साथीदार हे माझ्या भेटीसाठी आले होते. त्यांच्या सतत संपर्कात मी असते आणि आमची गेल्या महिन्यामध्ये पण एक मीटिंग आयुक्तांसोबत झाली होती आणि त्या संदर्भाने आता पुढे काय करायचं, वसईच्या संदर्भातले महत्त्वाचे मुद्दे, मग ते वाढीव FSI असू दे, जमिनींच्या TLRच्या संदर्भाने मुद्दे असू दे किंवा ई सेवा केंद्र नवीन सुरू करण्याच्या माध्यमातून असू दे, पाण्याचे मुद्दे आहेत, रस्त्यांचे मुद्दे आहेत, विकासाचे मुद्दे आहेत, असे असंख्य मुद्दे त्यांनी आज मांडले. त्या मुद्द्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली. मी ऑलरेडी ज्या मुद्द्यांचा फॉलोअप करते आहे त्याची माहिती मी त्यांना दिली आणि त्यांच्याकडूनही मला चांगले काही मुद्दे मिळाले ज्याचा पुढे फॉलोअप करणं गरजेचं आहे, ते कामं होणं गरजेचं आहे. तर त्यांना मी आज आश्वासन दिलेलं आहे की त्या सगळ्या मुद्द्यांवरती मी काम करेन. जिथे जिथे पत्रव्यवहार आणि फॉलोअप करणं गरजेचं आहे, काही महानगरपालिकेमध्ये, काही मंत्र्यांकडे, महसूल मंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे ते विषय मी मांडेन आणि त्या सगळ्या विषयांचा आणि समस्यांचा निपटारा येत्या वर्षभरामध्ये कसा करता येईल या संदर्भाने कामाची गती घेऊन काम निश्चित पूर्ण करण्याची खात्री मी त्यांना दिलेली आहे आणि तसे प्रयत्न माझ्याकडनं निश्चित होतील असं मला स्वतःवर विश्वास आहे.
आज सर्व कार्यकर्त्यांना घेऊन मी वसईकरच्या अभियानाचे अध्यक्ष मिलिंदजी इथे आलेले आहेत, त्यांना विचारूया त्यांनी काय काय मुद्दे मांडले.
नमस्कार. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा वाढीव FSI आणि पायाभूत सुविधा नसताना जे टॉवर संस्कृती गावामध्ये उभी राहत आहे त्याचे वसईकरांवर होणारे दुष्परिणाम आणि त्याबाबत भूमिपुत्रांची असलेली भूमिका ही विशेषतः मांडण्यासाठी आम्ही आज स्नेहाताईंची भेट घेतली, आमदारांची भेट घेतली. त्याबाबत खूप सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी हे मान्य केलं की सुविधा नाही आहेत आणि जी वस्ती येणार आहे त्याच्याबाबत काय करायचं, त्यांचे ऑलरेडी प्रयत्न चालू आहेत. त्याच्यानंतर अनेक मुद्दे जे आहेत म्हणजे प्रशासकीय मुद्दे आहेत, तहसीलदाराच्या महसूल कार्यपद्धतीचा विषय आहे, त्याच्यानंतर TLRचा विषय आहे, नंतर हॉस्पिटलचा आरोग्याचा विषय आहे. अनेक विषयांवर आमची सकारात्मक चर्चा झाली. म्हणजे गेल्या 30-35 वर्षामध्ये विवेक पंडित आमदार असताना, भाऊ आमदार असताना ह्या चर्चा आम्ही मनमोकळेपणाने करत होतो. परत एकदा आज 2024-25 मध्ये हा विषय जो आहे तो आम्ही त्यांचा त्या विषयात आमदारांशी आम्हाला बोलण्याची संधी मिळाली की किंबहुना लोकप्रतिनिधींचं जे उत्तरदायित्व जनतेप्रती आहे ती संकल्पना त्यांच्या कार्यालयात आल्यानंतर सत्यमेव जयते, अशोक चिन्ह आणि संविधानावर असलेलं त्यांचं म्हणजे नितांत श्रद्धा ह्यातून वसईकर जनतेचे प्रश्न आणि वसईकर जनतेला न्याय मिळण्यासाठीची सकारात्मक अनेक प्रश्नांवर जवळजवळ 20-22 प्रश्नांवर चर्चा झाली. यातून आयुक्तांशी एक बैठक, TLR कडे जनतेच्या प्रश्नासंदर्भात एक बैठक आणि दुसरं म्हणजे आवश्यकता वाटल्या तर वसईच्या मुद्द्यांवर, वसईच्या प्रश्नांवर वसईकर जनतेच्या भावना म्हणजे स्वतः आमदार ताई पोचवतीलच, परंतु जर आवश्यकता वाटली किंबहुना आम्हाला अशी अपेक्षा आहे की एकदा आमची मुख्यमंत्र्यांबरोबर फार पूर्वी गावांच्या विषयात आम्ही मुख्यमंत्र्यांना 1-2 वेळा भेटलोय, जास्त वेळा भेटलोय, तर त्याबाबत त्यांनी आमची बैठक लावावी अशी आम्ही अपेक्षा त्यांच्याकडे व्यक्त केली आहे, इच्छा व्यक्त केली आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की ती ते पूर्तता करतील. कारण मुख्यमंत्री सुद्धा आमचे मुख्यमंत्री असेल, भले ते कोणत्याही पक्षाचे असो, परंतु आमचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना त्यांची भेट त्यांच्या व्यस्त वेळेमध्ये आमची थोडीशी एक 10 मिनिटाची 15 मिनिटाची भेट आणि आमच्या भावना व्यक्त करण्याची संधी आम्हाला मिळेल. आणि ह्या अशाच बैठकांमधून वसईकर जनतेला न्याय मिळेल. वसईकर भूमिपुत्रांचे, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी संघटना, मी वसईकर अभियान आणि आपले लोकप्रतिनिधी असलेल्या स्नेहाताई दुबे यांच्याशी सातत्याने चर्चा होऊन त्याच्यात वसईकरांचे प्रश्न सोडवले जातील असा मला विश्वास वाटतो.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, ते काय सांगतात? आज तुम्ही आल्या, तुमचं समाधान झालं असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच. आज आम्ही आलो, मला वाटतं गेल्या 30 वर्षात आम्ही पहिल्यांदा या आमदाराच्या मीटिंगसाठी इथे आलो आणि इथे आल्यावर आम्हाला खूप समाधान वाटलं. जी काही चर्चा झाली आणि आमदारांनी खुल्या मनाने आमच्याबरोबर चर्चा केली. प्रत्येक प्रश्न जेव्हा उपस्थित केला तेव्हा त्यांनी सांगितलं की याच्यावर माझं आधीच काम सुरू आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही जे जे प्रश्न मांडलेत ते आमच्या आमदार नक्कीच सोडवतील अशी आम्हाला खात्री आहे.
तर ह्या ठिकाणी ज्या काही महिला आणि जे काही सदस्य आले त्या सर्वांना एक खात्री वाटते, कारण आमदारांशी बोलल्यानंतर आमदारांनी सखोल चौकशी देखील केली, प्रत्येक प्रश्नावरती नीट वाचून त्यांनी अभ्यास देखील केला आणि स्वतः लिहून बसलेल्या, कारण ह्यावरती आपल्याला काम केलंच पाहिजे, वसईच्या ज्या समस्या आहेत त्या सुटल्या पाहिजेत आणि त्यासाठी जो काही मला प्रयत्न करावा लागेल तो मी करणार आणि हे सर्व प्रश्न आम्ही मिलिंद काकाशी बसून त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हे माझं कर्तव्य आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.